ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्री विचरी भवसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा. उकार जीविती वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागतया दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया लाविली अहितीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
यवनी पुशली स्वामी कहाहे अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनी माता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मेखटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढपती अतितपती दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसुयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी पाहता तुझे ऐसे नाही चारी शमले परंतु न कोले काही. साही विवादाता पडले प्रवाही ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्वर वदने तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज आशा क्लेशापासून तोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्ववदने तारक संजीवनी जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु महाराज की जय. तर आजच्या गुरुवारची गणपतीची आरती एक झाली, स्वामी महाराजांची झाली, नंतर दत्त महाराजांची झाली आणि नंतर आई लक्ष्मीची दुर्गा माताची एक झाली. तर अशा चार आरत्या मी गुरुवारी करते आणि दररोज हे दोनच आरत्या असतात. तर आजची गुरुवारची अशी पूजा झालेली आहे स्वामी महाराजांची.
तर सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमचा सर्वांचा दिवस आजचा चांगला आणि सुखाचा जावो. तुमच्या ज्या जीवनात अडचणी आहेत ते स्वामी महाराज लवकरात लवकर दूर करू ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला स्वामी महाराजांना आजचा नैवेद्य दाखवून घेऊ. पाण्यानं मंडल काढून घेऊन त्याच्यावर तर आज स्वामी महाराजांना केळीचं शिकरण नैवेद्यासाठी मी ठेवणार आहे. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम पूर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम उपनाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्माणे अमृतदत्त स्वाहा. हे स्वामी महाराज, आज गुरुवारचा सकाळचा नैवेद्य ग्रहण करून घ्या. सर्वांना सुखाने आणि आनंदाने ठेवा ही स्वामीचरणी तुमची प्रार्थना, तुमच्या चरणी प्रार्थना करते.